राज्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीत बाजी मारली. अशात राज्यातील सर्व काँग्रेस नवनिर्वाचित खासदारांना मुंबई येथे आमंत्रित करून maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यात amravati लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बळवंत_वानखडे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आलाय.
देशात इंडिया आघाडी तर राज्यात महाविकास आघाडीमधील उमेदवारांनी चांगलीच बाजी मारली आहे. राज्यातील महाविकास आघाडीमधील विजयी काँग्रेस उमेदवारांना सात जून रोजी मुंबई येथे आमंत्रित करून सर्वांचा सन्मान करण्यात आला आहे. maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. या सत्कार कार्यक्रमात amravati Lok Sabha क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार बळवंत_वानखडे यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला आहे.
श्री श्याम कुमार बर्वे आणि त्यांच्या स्वागत करण्यासाठी सर्व नेते आहेतच, पण माजी मंत्री श्री सुनील केदारना मी विनंती करतोय की त्यांनी
या दरम्यान सत्कार कार्यक्रमात अनेक नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
लोकांची मागणी बॅलेटवर मतदान करायची आहे तर निवडणूक आयोगाने बॅलेटवर मतदान घ्यावं ही भूमिका आजही आमची आहे. त्यामुळे या पद्धतीचं सत्तेचा मध्ये बसून जनतेचे प्रश्न बाजूला करायचे आणि उलटे मुद्दे उपस्थित करायची जी भूमिका अजूनही मोदीजी करतायत हे बरोबर नाही. भाजपने मोठ्या मुश्किलनं आपली सत्ता आता सापडलेली आहे, पण या सत्तेचा जनतेसाठी उपयोग व्हावा, मूठभर त्यांच्या मित्रांसाठी होऊ नये. ज्या मागण्या काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात मांडलेल्या होत्या की महिलांना एक लाख रुपये वर्षाचे मिळावे, तुम्ही या देशाला बेरोजगारांचा देश केलेला आहे, ज्याप्रमाणे बेरोजगारांना दर महिन्याला साडेआठ हजार रुपये मिळालेच पाहिजे, ही भूमिका आमची आहे.